दत्तात्रय सातव महाराज लोकांना माहिती नाही जास्त.
नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. रामा ॲग्रोटेक बारामती, भारतातील जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनीद्वारा मी आज आलो आहे दत्तात्रय सातव उर्फ महाराज, मुक्काम पोस्ट चोबे पिपरी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. साधारणतः 1000 झाडांचा प्लॉट आहे हा. महाराज गेल्या 3 वर्षापासून रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट वापर करत, हा तिसरा भार आहे रामा ॲग्रोटेकचा. तर आपण ऐकूया त्यांच्याकडून. नमस्कार महाराज.
नमस्कार.
मी आता गेल्या 3 वर्षापासून रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट वापरतो, बरोबर?
हो, बरोबर.
मला काय अनुभव आला आहे आपल्या बायो समृद्धी?
हे आपले जे बायो समृद्धी आहे, रूट मॅजिक आहे, निमकरण आहे, हे आपल्या हा 3 वर्षापासून आपण वापरतोय.
मॅजिक फ्लावर आहे. मी गेल्या 3 वर्ष वापरतोय. आता हे तिसरा वर्ष आहे.
हा, तिसरा वर्ष आहे.
म्हणजे रामायण हा तिसरा भार आहे आपला, बरोबर?
हा, तिसरा बार आहे.
आता तुम्ही तिसरा भार आहे. आता आपलं बाकी किती वर्षाची आता ही?
ही बाग 7-8 वर्षाची आहे.
7-8 वर्ष. आता असा भार झालता आपला कधी?
कधीच नव्हता, हे पहिलेच वर्ष आहे.
आता किती सेटिंग झाड आपल्या साधारण अंदाजे?
250 ते 300 सेटिंग आहे.
250-300, बरोबर?
हो.
आता लोक आक्षेप बघतो आपण, कळी काढायला वैतागलेत, कळी निघत नाही, बागा फेल आहे त्या.
बरोबर.
पण तुम्ही रामायणाच्या बायोसमृद्धी वापर केला, म्हणजे वापर केला, सगळे प्रोडक्ट वापरले निमकरण, मला याचा अनुभव वाटला की म्हणजे एक नंबर सेटिंग.
बरोबर आहे. हो. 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 एक नंबर सेटिंग आहे होती.
आता बघतो आपण प्रत्येक झाड, असं एक झाड नाही, जवळजवळ 1000 प्लॉट आहे, प्रत्येक झाडाला 250 प्लस 300 प्लस सेटिंग आहे.
आहे आहे.
मी आज बळीराजा बघताय, त्यांना काय सल्ला देऊ शकता?
असं ज्यांना सांगू शकतो सर्व शेतकऱ्यांनी की रामा ॲग्रोटेकची जी काय प्रोडक्शन आहे ती सर्वांनी वापरावी आणि याचा अनुभव घ्यावा.
रामा तुम्ही आता
अनुभव घ्यावा. हा, 3 वर्षाचा माझा अनुभव आहे, ते त्यांनी वापरावं आणि आपली उन्नती करून घ्यावी.
बरोबर आहे. म्हणजे आता डाळिंबामध्ये बघितलं तर रामा ॲग्रोटेक भारतात सध्या नंबर 1 चाललंय.
नंबर 1च आहे.
तुम्ही निमकरण वापरताय, हे वापरताय.
हो. हो.
आता बघताय आपण, आता भरपूर सेटिंग आहे.
हो.
बघा सर, किती 250 प्लस 300 प्लस सेटिंग झाडाला. आणि सगळी झाडं, असं एक झाड नाही, इकडं दाखवा सर, पलीकडलं. प्रत्येक झाड बघू शकतो आपण, असं नाही एक झाड. तुम्ही ह्या समाधानी आहात रिझल्टवरती?
हा, एकदम समाधानी.
आता प्रत्येक बळीराजा बघतायत, त्यानुसार त्यांनी वापरावं आपलं प्रोडक्ट.
हो. ते आपलं 100% त्यांनी वापरावं.
हा?
हो.
महाराज धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.
बरोबर.